कळंब तालुक्यातील खामसवाडी येथील पाझर तलाव क्रमांक एकच्या दुरुस्ती कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत प्रज्योत माने यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र लिहून आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या आवारात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला होता. या प्रकरणी प्रज्योत माने यांचं आपण म्हणणं ऐकूया.
वाटतं.
अधिकाऱ्याने मला आज स्पष्ट सांगितले की जे ठेकेदाराने काय अ, चुकीचं काही केलेलं असेल तर त्या ठेकेदारावर चौकशी करून कारवाई ही शंभर टक्के केली जाईल असं मला आश्वासन दिले करण्यात आले. उपोषण आपलं आमरण उप आपलं हे आत्मदहन अ, आज स्थगित करीत आहे आणि जर यांनी कारवाई नाही केल्यानंतर त्यांना तसं मी पत्रव्यवहार केलेला आहे. पुढील कारवाई न झाल्यास मी माझा मार्ग मी नंतर माझ्या पत्राद्वारे कळ कळविण्यात येईल.
काय आरोप आहे आपला नेमका? काय केलंय?
अ, जलयुक्त शिवार अंतर्गत अ, ठेकेदारानं झेडपीची अधिकाऱ्यांना नाही, ठेकेदारानं झेडपीची फसवणूक केली. खुद्द ठेकेदारांना अधिकाऱ्यानं अधिकाऱ्याची झेडपीची झेडपीची हे केलेली आहे, अ, हे करून टाकली, काय त्याला काय अ, फसवणूक करून दिली आहे.
नाही, काय केले नेमकं? काय काम होतं नेमकं?
जल जलसंधारणाचे अ, जे तलाव दुरुस्तीचे कामं होते त्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं कामं मिळवून अधिकाऱ्या आपलं अधिकाऱ्याची दिशाभूल केलेली आहे आणि अ, आपलं काय झेडपीची देखील दिशाभूल केलेली आहे संबंधित ठेकेदारानं.